सावळा बदक मोर
यांची बदकी म्हणून घेतली. ए
हे समय मग झगडा व्हायला खुलून टाकलं बियाणे.
मला
हाय मित्रांनो,
बियाण्याला खुलून टाकलं.
मी आज खेडेगावामध्ये आले,
हे माहित आहे का?
क्या हुआ चल ते जाम केला सर.
माझ्या गावाला आले मुकनीला, माझ्या भावाच्या घरी. बघा हे किलर पाटर.
अरे पण
किडीले राहत.
जाऊ दे चल.
अरे
अरे मी
खुर्ची दे बरं.
हो, एकवीस तारखेला, एकवीस तारखेला पोरगी बारगी संग ओवाळाले पैसे दहा वीस रुपये लागते, लागते का नाही?
ब्राईटनेस वाढवा साईज.
हा, लवकर लवकर
या जुडा पटपट पटपट.
ये इकडं तू.
इथला परिसर दाखवू का तुम्हाला समोरचा?
इतक्या लांबवरून काही आती नाही राहत ना, काही नाही राहत.
समोरचा करा बरं कॅमेरा. बघा, हे आमची बच्चे पार्टी. इकडे माझा भाऊ आहे आणि इकडे अन्नू पाकशी मस्त करत आहे. आणि हे घर, हे इकडे पप्पया वप्पया.
हे मी आणि हे पण मी.
हा माझा नातू, हा माझा दुसरा नातू, हे माझी भाची.
जोरानं बोलू.
आणि ते बघा लांची का करतात तिथं, रांगोळी मोडत आहे. आणि ते चिंचेचं झाड
गेली.
इकडे इकडे. आता समोर या लवकर जुडा, आपण थोड्या गप्पा मारू.
दिवाळी करताना आली.
दिवाळी करताना ओवाळासाठी आले मी माझ्या भावाच्या घरी.
मच्च गया शोर सारी नगरी सारी नगरी.
पटापट पटापट जुडा.
आणि तरी दाखवते का युट्यूबवर?
चांगल्या लोकांवर चढतो आम्ही. शो करणार
दाखव ना मग. तू युट्यूबवर पाहिजे ना, मग तू दिसशील ना मग.
आता चढली, आता चढली.
हा, हे बाय, तिकडून पाहिजे, तिकडून दिसलं मग.
उतर खाली वर. खाली वर ना पडशील.
तशी करत जा हा तशी तशी तशा लावत जा मग खाल्या दिसते मग.
खेळात वेगळीच मजा असते मित्रांनो.
हो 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 हो.
अपलोड झाल्यावरती लोक पाहत
खेळात राहण्याची वेगळीच मजा, खाण्याची पण वेगळीच मजा.
तीन पुड्या ना.
सिजनेबल मिळते सर्व गोष्टी खेळामध्ये. शहरामध्ये कशा शिळ्या वस्तू मिळते, आज तोडते उद्या आणते. आणि इथं कसं असते, जेव्हा तोडते तेव्हाच खायला मिळते.
टाकला बिल दाखवून देतो समोर.
त्याच्यात पाणी टाकत आहे.
बघा इथं कारले लागले.
राहू दे, माहेर पाणी गेलं लागते, राहू दे.
कारल्याचा वेल आहे, छोटे छोटे कारले लागले दारासमोर.
दारात
छोटे छोटे कारले आहे मित्रांनो, मस्त वाटते.
सोडले का खाल्ले, चढले का खाल्ले. जाम पाय जाम दाखव तिकडले.
जांबच एवढे सारे लागून आहे का सांगू तुम्हाला. दोन तीन झाड आहे जांबाचे, इतके लागले.
गेलाय प्रशांत.
इतक्या बघ, इतक्या
निवडणुकीच्या चिठ्ठ्या आल्या का विचारत आहे. लोकांची निवडणूक आलेली आहे जवळ, वीस तारखेला निवडणूक आहे ना.
इथे पण झालं ना त्याच्या खाली पण छान असं बोलता येते.
आल्या सारिकाची आली आमच्या नावाचं.
नाही जुळले तरी चालते, तो अपलोडच होते, पाहत राहते मग.
जमाटावर घेऊन गेली.
नाही ते कसं बोल जनरल.
दे मोबाईल दे.
ए रिंकल, रिंकू,
या घेऊन जा जा माझी मोठा.
चल आम्ही चाललो.
एका झाडाच्या खाली आली आहे आता मी.
चला चपला लावा सगळे.
बघा इथं निंबुनीचं झाड आहे, जांबाचं झाड आहे.
चला सगळे.
असं बसवतो.
बच्चे पार्टी पा कुठे चालले पा. ही मजा असते खेळात राहण्याची आणि खेडेगावातली. कशी चालले बघा सर्व एक पाठोमागे एक. म्हणूनच अनुष्काला खेळ आवडते, खेळात राहायला इतकं आवडते तिला खूपच.
चालले असे गेलेला मोठा वाला नाव नाही चाल.
सब मठावर गेले आहे, मठ पाहासाठी इथं सोडा तरी केला काला करते लोक. जगन्नाथ बाबाचा मठ आहे.
काहीच कावला गेली वा.
मोठी आहे ना ते वही ना, लहान पोरं असं म्हणजे मग शोभन का तिला जायला.
पटापट जुडा बरं, थोड्या गप्पा मारू आपण.
बघा अनुष्काचे पप्पा कुठं बसले आहे.
जोरानं.
गाडीवर गाडीवर बसले आहे ते. कोंबडं नाही कापताय ना माझा भाऊ, म्हणून रागा रुसले.
हा निंबू आहे ना लागेस ना, निंबू आहे लागेस ना.
कोंबड्याची भाजी नाही केली म्हणून. लिंबू पण आहे पण कोंबड्याचे कोंबडे नाही आहे.
लिंबू आहे पण निंबासोबत कोंबडं नाही आहे ना. कोंबडं नाही आहे आणि मी आलो म्हणून नाही का अं, भाऊ पण नाराज आहे आता. कालपासून नाही का मी आलोच नाराज, असं हसत बोलत नाही का नका पण तुझा भाऊ. हा हो ना.
हम्म
कोंबडा चारा लागते म्हणू नका.
हम्म.
जाऊ दे मग, चाललं जाऊ जातो मग. जांब पाय ना, जांब जांब पाय ना.
जाम दाखवू का तुम्हाला?
ए असं लट्ट लट्ट पकड, लट्ट लट्ट पाय लागून हा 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 हा
हो खूपच जांब लागून आहे.
हा कसं जांब लागून आहे.
हो मस्त पिकून पण खूप आहे, खूप सारे पिकून आहे.
खूप ना.
तुम्हाला आता व्हिडिओमध्ये तेवढं दिसत नाही आहे, ब्लॅक दिसत आहे, पण खूप सारे लागून आहे जांब.
लट्ट हा खूप लांबून आहे.
चिंचेला पण चिंच इतक्या साऱ्या लागून आहे खूपच.
ए कोंबडा केवढा मोठा आहे ना. मोठा टाक रे.
चिंचेला पण चिंच एवढ्या लागून आहे बघा.
माझे व्हिडिओ कसे वाटते तुला?
माझे व्हिडिओ गिन कसे वाटते तुम्हाला सांगा मला कमेंटद्वारे.
होऊ दे ना थोडं, किती मिनिटाचा झाला.
बघा कोंबड्याचा आवाज येत आहे.
आवाज वाढवून
आवाज जात आहे ना त्यांनी? आवाज येत आहे ना माझा तुम्हाला? येत आहे की नाही? बैठे हैं हम, बैठ के बातें कर रहे हैं.
झाड झाडाचा
झाड़ के नीचे बैठे हैं, पेरू के झाड़ के नीचे, पेरू के झाड़ के नीचे बैठे हैं.
दाखव ना.
कितना अच्छा लग रहा है यहाँ बैठ के.
खेडेगावचा मौसम.
एक खेड़े गांव का मौसम है.
खेळातली मजा वेगळीच असते आहे ना मित्रांनो, शहरातली वेगळीच असते. शहरात सर्व आपल्या आपल्यातच राहते. शर्वात खेळात शहरातले लोक, खेळातले लोक पण असं एकामेकाच्या घरी जाते, मस्त गोष्ट सांगते इकडच्या तिकडच्या. शहरात कोणी कोणाच्या घरी जात नाही, येत नाही, काही नाही काही नाही. खेडेगाव मतलब खेळ. शहर शहर आणि खेळात फरक असतो ना.
जे कोणी माझ्या लाईव्हला जुळले असेल त्यांनी सबस्क्रायबर करून टाका.
सबस्क्रायबर करा मला जुळले असेल तर लाईव्हला, आणि माझा लाईव्ह व्हिडिओ शेअर करत चला,
लाईक करा.
लाईक पण करा, फास्टमध्ये शेअर करा व्हिडिओ. बघा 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 बघा, तुम्ही बघतच राहा. बघा हा माझा रस्ता बघा, खेळातला रस्ता असता. कसं नालीने पाणी जायचं तर रोडनं पाणी जाते इथलं. आम्ही आम्ही वणीत राहते, पण आता इथं माझ्या भावाकडे आले आहे मी. गोंदिया, गोंदिया कराय का तुम्ही?
यवतमाळ.
आम्ही यवतमाळचे आहे. नमस्कार भाऊ. व्हिडिओ शेअर करत चला.
लाईक करा.
इथं माझ्या डोळ्यावर ऊन पडत आहे. ओके.
चांगले व्हिडिओ
माझे कॉमेडी व्हिडिओ कसे वाटते, बघता की नाही तुम्ही?
सपोर्ट करा.
सपोर्ट करत चला माझ्या व्हिडिओला आणि कमेंट लाईक पण करत चला. खेळातल्या मराठी बाईला सपोर्ट करा.
तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आम्हाला. मी आणि माझे मिस्टर छान व्हिडिओ बनवतो. कसे व्हिडिओ बनवतो तुम्ही आम्हाला सांगा. आम्ही आमचे व्हिडिओ बघा जाऊन यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुक रीलवर, पेजवर. हे घ्या.
Incoming call from A A I and Baba identified by Truecaller.
तो कट्टे नाही कमेंट होता. स्टॉप करतो.